Pornima Kitchen आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मिसळ पाव. त्यासाठी घेतलेले साहित्य: उसळ घेतलेली आहे मी एक बाउल, एक कांदा घेतलेला आहे तो मी उभा चिरून घेतलेला आहे, अर्धा कांदा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे मी उभं चिरून, टमाटर घेतलेला आहे मी एक कट करून, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, धने घेतलेले आहे मी एक चम्मच, जिरे घेतलेले आहे चिमूटभर, दालचिनीचे छोटेसे तुकडे घेतलेले आहे, लवंग घेतलेले आहे दोन, वेलची घेतलेली आहे मी दोन आणि मिरे घेतलेले आहे दोन. घरगुती मसाले, लाल तिखट घेतलेला आहे मी दीड चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच, घरगुती मसाला घेतलेला आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ. कुकरमध्ये मी पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, पाणी उकळलेलं आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकते, हळद टाकते मी चिमूटभर, उसळ टाकते, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता एक शिट्टी होऊ देऊ आपण. आता झाकण लावून घेते. कुकरची शिट्टी होईपर्यंत मी मसाला भाजून घेते. तीन पळी तेल टाकते. तेल गरम झालेला आहे. मी आता कांदा तळून घेते. कांदा थोडासा लालसर होऊ देते. कांदा लालसर झालेला आहे. मी आता याच्यामध्ये खोबरं टाकते. खोबरं पण लाल झालेलं आहे. आता मी खडे मसाले टाकते. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. मी आता हा काढून घेते. कोथिंबीर टाकते. आता मसाला गार झाल्यावर आपण दळून घेऊ दोन तीन मिनिटांनी. मसाला गार झालेला आहे. मी आता दळून घेते. आता टमाटर टाकते. मसाला दळून झालेला आहे, बारीक दळून घेतलेला आहे मी. उसळ पण शिजून झालेली आहे. मी आता खोलते कुकर.
मस्त चांगली शिजलेली आहे उसळ. आता आपण मिसळला फोडणी देऊ. आता मी दोन पळी तेल टाकते कढईमध्ये. तेल गरम झालेलं आहे, मी कांदा टाकते, अद्रक लसूणची पेस्ट टाकते, थोडं कांदा मऊ होऊ देते, मसाले टाकते, चांगलं मिक्स करून घेते. आता मी दळून घेतलेला मसाला टाकते, चांगलं मिक्स करून घेऊ. दोन ते तीन मिनटं मी असंच गॅसवर चालू ठेवते. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत. आता मी शिजवलेली उसळ याच्यामध्ये टाकते. आता चांगले मिक्स करून घेऊ. आता पाणी टाकते मी अर्धा ग्लास, कोथिंबीर टाकते. आता मी पाच मिनटं झाकून ठेवते. पाच मिनटं झालेले आहेत, मी आता झाकण काढते. मिसळला खूप छान तरी आलेली आहे. आता मी ताटात दाखवते. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.